दिल्ली स्फोट प्रकरणी देशातील सुरक्षा दलं या षडयंत्राच्या मुळाशी जाऊन शोध घेतील असं सांगत हे षडयंत्र रचणाऱ्यांना सोडणार नाही, त्यांना कठोर शिक्षा देणारच अशी पंतप्रधानांची ग्वाही. दिल्लीत लाल किल्ला मेट्रो स्थानकाबाहेर गाडीत झालेल्या स्फोटाचा कसून तपास सुरू. यू ए पी ए स्फोटक पदार्थ कायदा तसंच भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल. दिल्ली स्फोट प्रकरणी एक संशयित ताब्यात. स्फोट झालेली कार मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीच्या मालकीची. सलमानच्या नोंदणीकृत पत्त्यावर दिल्ली पोलीस हरियाणामध्ये दाखल. स्फोटाच्या पार्श्वभूमीवर तीन दिवस लाल किल्ला राहणार बंद. देशातल्या महत्त्वाच्या ठिकाणी हाय अलर्ट. मुंबईसह महाराष्ट्रातही संवेदनशील ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेत वाढ. दिल्ली स्फोट प्रकरणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज बोलावली उच्चस्तरीय बैठक. सर्व शक्यतांचा सखोल तपास सुरू असल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं निवेदन. दहशतवाद्यांना वित्तपुरवठा आणि बेकायदेशीर शस्त्रास्त्रांबाबत शून्य सहिष्णुता धोरण स्वीकारण्याचं भारताचं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेला आवाहन. या आव्हानावर एकत्रितपणे मात करण्याची गरज अधोरेखित. भारत भूतान घनिष्ठ मैत्रीचं प्रतीक, पंतप्रधानांचं थिम्पू इथे प्रतिपादन. लवकरच सीमेवर गॅलेपूजवळ इमिग्रेशन चेकपॉईंट सुरू करण्याची केली घोषणा. भूतान दौऱ्यामुळे उभय देशांमधील द्विपक्षीय संबंधांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण होईल, भूतानला रवाना होण्यापूर्वी दिलेल्या निवेदनात पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. राष्ट्रपती मुर्मू आज लुआंडा येथे अंगोलाच्या पन्नासाव्या स्वातंत्र्य दिनाच्या समारंभाला राहणार उपस्थित. अंगोलामध्ये राहणाऱ्या भारतीय समुदायाशी राष्ट्रपतींनी साधला संवाद. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यात आज वीस जिल्ह्यांमधल्या एकशे बावीस जागांसाठी शांततेत मतदान सुरू. एक हजार तीनशे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. मुंबई, पुणे, नागपूरसह राज्यातल्या विविध महानगरपालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जागा वाटपासंदर्भात एकत्र मिळून निर्णय घेण्याबाबत महाविकास आघाडीच्या बैठकीत सहमती. आणि I S S F जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात सुवर्णपदक जिंकत भारताच्या सम्राट राणाची ऐतिहासिक कामगिरी. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी आसा.